महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे केसरी दोन हजार चोवीस या जंगी कुस्तीचे आयोजन मनसेचे युवा नेते अमित ठाकरे यांच्या उपस्थित मंगळवेढा येथील इंग्लिश स्कूल येथे काल आयोजित करण्यात आला होता. या कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन समारंभासाठी मनसेचे महाराष्ट्राचे युवा नेते अमित ठाकरे यांचे मंगळवेढा येथील दामाजी चौकामध्ये जोरदार स्वागत करण्यात आले. दहा जेसीबीच्या साहाय्याने फुलाची उधळण यावेळी करण्यात आली. दरम्यान दहा जेसीबी व शंभर हलग्याच्या साहाय्याने अमित ठाकरे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर मनसेचे अधिकृत उमेदवार दिलीप धोत्रे यांच्या प्रचाराचा नारळ देखील फोडला. हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे अधिकृत उमेदवार दिलीप धोत्रे यांनी दामाजी पंतांच्या साक्षीने अमित ठाकरे यांचे जोरदार स्वागत केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी अमित ठाकरे यांचे औक्षण औक्षण करून स्वागत केले. या प्रसंगी सोलापूर व पंढरपूर विभागातील तसेच मनसेचे वरिष्ठ पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनसे केसरी दोन हजार चोवीस साठी महाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड व छत्रसाल स्टेडियम दिल्लीचे आशिष हुड्डा यांच्यात झाली. दहा मिनिटे चाललेल्या या कुस्तीचे पैलवान गायकवाड यांनी सुरुवातीपासूनच वर्चस्व प्रस्थापित केले होते. शेवटी घुटना डावावर महेंद्र गायकवाड यांनी आशिष हुड्डा यांच्यावर वर्चस्व प्रस्थापित करीत कुस्ती जिंकली. त्या कुस्तीचे पंच म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे महाराष्ट्र केसरी रावसाहेब मगर व पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष वामन बंदपट्टे यांनी काम पाहिले. मनसे केसरी दोन हजार चोवीसचे विजेते पैलवान महेंद्र गायकवाड यांना मानाची गदा व पाच लाख रुपये रोख रक्कम रोख रक्कम पारितोषिक मनसे नेते अमित ठाकरे, संयोजक दिलीप धोत्रे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. मनसे नेते अमित ठाकरे यांचा सत्कार विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती देऊन देखील करण्यात आला. मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या माध्यमातून मंगळवेढा येथे मंगळवेढ्यातील केसरी दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. या कुस्ती आखाड्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, मनसे तालुका प्रमुख नारायण गोवे, जिल्हा उपप्रमुख चंद्रकांत पवार, कोल्हापूरचे पवन महाडिक, दादा धोत्रे तसेच मंगळवेढा तालुका कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष दामोदर घुले, कुस्ती आखाडा प्रमुख मारुती वाकडे, महेंद्र देवकते, मुरलीधर सरकले आदी मान्यवर उपस्थित होते. मनसे केसरी दोन हजार चोवीसचे संयोजक दिलीप धोत्रे यांनी बोलताना सांगितले की पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील प्रत्येक बेरोजगार युवक महिलांना, भगिनींना त्यांच्या हाताला काम देणे हे माझे कर्तव्य समजतो. येत्या आठवड्याभरात नोकरी महोत्सव घेऊन प्रत्येकाच्या हाताला काम देण्याचा निर्धार त्यांनी केला व्यक्त केला आहे. मनसे केसरी दोन हजार चोवीस या कुस्ती आखाड्यात स्थानिक मल्ल्यापासून राष्ट्रीय मल्ल्यांनी कुस्तीचा खेळ दाखवीत कुस्ती शौकीनांनी मने जिंकली. कुस्ती पाहण्यासाठी हजारो कुस्ती शौकीन उपस्थित होते.